तर मनसे नेते संदीप देशपांडेंची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
बोलू. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या गेल्या तीन वर्षात झालेल्या नाहीत आणि आपण वारंवार बघतो की या महानगरपालिकांमध्ये ज्या पद्धतीचे घोटाळे व्हायला लागले आहेत, आज नगरसेवक नसल्यामुळे, लोकप्रतिनिधींचा अंकुश नसल्यामुळे घोटाळ्यांची संख्या आणि घोटाळ्यांची किंमत या दोन्ही वाढवण्याच्या दृष्टीने महानगरपालिका तयारी करताना आपल्याला दिसतेय. या घोटाळ्याचा एक उत्कृष्ट नमुना आज आम्ही तुमच्यासमोर पुराव्यांच्या आधारे दाखवत आहोत. महानगरपालिकेचं कचरा उचलण्याचं टेंडर हे दरवर्षी निघतं. साधारण एका ग्रुपचं टेंडर हे शंभर ते एकशे वीस कोटी रुपयाचं असतं. त्या टेंडरची किंमत यावेळेला वाढून साडेचारशे ते पाचशे कोटी झालेली आहे. जी आमची माहिती आहे त्यानुसार हे जे टेंडर जेव्हा निघालं, आता कसं असतं की टेंडरच्या कंडिशन्स या सर्वसामान्य ठेवल्या जातात, या कारणासाठी ठेवल्या जातात की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कंत्राटदार सहभागी व्हावेत आणि महानगरपालिकेचा फायदा व्हावा. म्हणजे उदाहरणार्थ समजा जर शंभर रुपयाचं टेंडर असेल आणि ते वॉर्ड वाईज केलं तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कंत्राटदाराची वाढते, जर टेंडर कंडिशन नॉर्मल असते तर, आणि कंत्राटदारांची कॉम्पिटिशन वाढली तर शंभर रुपयाचं टेंडर हे लोक ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, म्हणजे महानगरपालिकेचे पाच दहा रुपये वाचतात त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला उदाहरणाकरता सांगितलं. या कोट या ज्या किमती आहेत ते शेकडो कोटींमधल्या किमती आहेत. टोटल टेंडर माझ्या मते सहा ते साडेसहा हजार करोडचं हे टेंडर आहे जे महानगरपालिकेने काढलेलं आहे. या टेंडरमध्ये काही कंडिशन अशा ठेवल्या गेल्यात, ज्या कंडिशन माझ्याकडे आहेत आत्ता, की जाणीवपूर्वक एक पाच सहा कंत्राटदारच ह्याच्यामध्ये क्वालिफाय झाले पाहिजेत, बाकीचे कंत्राटदार उडाले पाहिजेत, जेणेकरून याच सहा कंत्राटदारांना, पाच सहा कंत्राटदारांना काम मिळेल आणि बाकीच्यांना काम मिळणार नाही. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन कंपन्या या गुजरात आणि दिल्लीच्या आहेत, या मुंबईच्या कंपन्या नाहीत. आणि या कंपन्यांना कसं आपल्याला या टेंडर प्रक्रियेसाठी क्वालिफाय करता येईल यासाठी या कंडिशन्स बनवलेल्या आहेत. आता मी एक उदाहरणादाखल दोन तीन कंडिशन्स तुम्हाला सांगतो की ज्या कशा पद्धतीने बनवल्या गेल्यात आणि त्यामुळे काय फरक पडलेला आहे टेंडरमध्ये.
आता एक कंडिशन अशी होती की नेटवर्थ त्या कंपनीची जी आहे आणि त्याचा जो ऐंशी percent of turnover certified by C A he condition होती. आता रिवाइज कंडिशनमध्ये काय केलंय, त्यांना मॅन्डेटरी केलंय की nut net worth in each of five consecutive year, दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस, दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत त्यांची पॉझिटिव्ह पाहिजे. तर याच्यावर होतं असं, जेव्हा एक सुरुवातीला कंपनी तयार होते तेव्हा त्या कंपनीमध्ये सुरुवात जेव्हा असते तेव्हा त्यांना काम नसतं, ती इन्व्हेस्टमेंट असते, त्यामुळे ती बॅलन्स शीट थोडीशी निगेटिव्ह असते आणि ती कालांतराने जेव्हा काम मिळत जातं कंपनीला पॉझिटिव्ह होते. मुळात ही कंडिशन मागच्या वेळेला अशी होती की पाच वर्षातली तीन वर्ष तुमची बॅलन्स शीट पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला काम मिळालं, तुम्ही क्वालिफाय आहात. ही कंडिशन जाणीवपूर्वक बदलली गेली, कारण या कंडिशनमध्ये फक्त त्या दिल्ली आणि गुजरातच्या कंपन्याच क्वालिफाय होत होत्या, म्हणून ती कंडिशन बदलली गेली. जे आधीचं काम होतं मागच्या वेळेला जे केलेलं त्याच्यामध्ये काय होतं, similar work was defined as collection and transportation of solid waste for any government, semi government, P S U over the last seven financial years excluding SLIT. Revise कंडिशनमध्ये काय केलं, सिमिलर वर्क नाव मॅन्डेट्स, म्हणजे त्याचं कामाचं स्वरूप त्यांनी बदलून टाकलं त्याच्यामध्ये. Comprehensive door to door collection, storage, segregation, transportation and disposal to S L F, waste processing, plant specification in metro cities. आता हा सर्वात महत्वाचा आहे, इन मेट्रो सिटीज. आता ज्या कंपन्या समजा इंदोरला काम करत असतील, बाकीच्या ठिकाणी काम असतील, आता मेट्रो सिटीज म्हटल्यावर तुमचं जे रिस्ट्रिक्शन, बेंगलोरला काम करत आहे, मेट्रो सिटी म्हटल्यावर तुमचं रिस्ट्रिक्शन हे चार सिटींवर येतं, मुंबई, कलकत्ता, दिल्ली, बेंगलोर आणि चेन्नई. आता जर तुम्ही पाच सिटीमध्येच काम केलं असेल तरच तुम्ही याला क्वालिफाय होऊ शकता. मग बाकीच्या सिटीमध्ये काम केलेल्या लोकांनी कामा नाही. आता इंदोर सारखी सिटी आहे, ज्या सिटीमध्ये जो कचरा उचलण्याचं काम करतो त्याला भारतात नंबर वन दिलेलं आहे आपण. मग ती कंपनी जी नंबर वन आहे भारतामध्ये कचरा उचलण्यामध्ये, ती मुंबईच्या टेंडरला क्वालिफाय होत नाही, त्यांना बाहेर काढलं जातं. का? तर दिल्ली आणि गुजरातच्या ज्या कंपन्या ज्यांनी मेट्रो सिटीमध्ये काम केलं त्यांना फक्त क्वालिफिकेशन मिळवण्यासाठी. मला असं वाटतं या पद्धतीचे घोळ हे अनेक आहेत या टेंडर कंडिशनमध्ये. या टेंडर कंडिशन जे आहेत त्या मी कॉपी आपल्याला देईन याची.
दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की वसई विरार महानगरपालिकेने नुकतंच एक सिमिलर पद्धतीचं काम काढलं. त्यांनी असं केलं की वॉर्ड वाईज कामं दिली, ज्यामुळे टोटल छप्पन कंत्राटदारांनी भाग घेतला त्याच्यामध्ये. आता छप्पन कंत्राटदारांनी भाग घेतल्यामुळे कॉस्ट आहे जी शंभर रुपये समजा येत असेल वसई विरार महानगर, ती ऐंशी रुपयापर्यंत आली, वीस टक्के कमी आली त्यांना कॉस्ट. उलट जी आमची माहिती आहे, महानगरपालिकेचं टेंडरचं कॉस्ट एस्केलेशन झालेलं आहे. म्हणजे कंत्राटदारांनी, हे जे क्वालिफाय झालेले कंत्राटदार आहेत त्यांनी टेंडर रेटची अपेक्षा म्हणजे सहा हजार कोटीपेक्षा चाळीस टक्के अबोव हे टेंडर भरलेलं आहे.